नमस्कार, घोडदौड मराठीची या माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चीनय्या मिनय्या या पुस्तकामधील आपण सहावी कथा आज ऐकतोय, धनाचा लोभ. कथेला चालू करूया. शांतिवन नावाचे घनदाट अरण्य होते. तेथे सर्वजण एकजुटीने मिळून मिसळून राहत नव्हते. त्यांच्यात अशांतता नांदत होती. ते घनदाट अरण्यामध्ये राहत असल्यामुळे बाहेर एक मानवी जगसुद्धा आहे हे त्यांना माहीत नव्हते. अशा या घनदाट अरण्याचा राजा होता समशेर बहादूर, म्हणजे सिंह. त्याला नेहमी आपल्या प्रजेबद्दल काळजी वाटायची. त्यांच्यातील अशांतता कशी नष्ट करावी हेच त्याला कळत नव्हते. एके दिवशी काय झाले, शमशेर बहादूरने सर्व प्राण्यांची परीक्षा घेतली. पण नुसतीच परीक्षा घेऊन त्याला अशांततेचा खरा गुन्हेगार सापडला नाही. म्हणून त्या अरण्यामध्ये पुन्हा मोठी सभा भरली. सभेचे नेतृत्व समशेर बहादूरकडेच होते. म्हाताऱ्या मिठू मियांना म्हणजे पोपटाला सल्लागार म्हणून सर्वजण मान देत होते. ते कोणताही प्रश्न चटकन सोडू शकत होते. म्हणूनच समशेर बहादूरचे ते खास मंत्री होते, म्हणजे मिठू मिया मंत्री होते. सभेची वेळ येऊन ठेपली. सर्व प्रजा राजाच्या हुकुमावरून एकत्र जमली. सभेचे ठिकाण होते प्रचंड गुहा. सभेतील गुप्त गोष्टी शत्रूच्या कानी पडू नयेत म्हणून ती गुहा निवडण्यात आली होती, असा मिठ्ठू मियांचा सल्ला होता. थोड्याच वेळात समशेर बहादूर व मिठ्ठू मिया सभामंचावर उपस्थित झाले. राजाने स्थान ग्रहण केले. प्रजेमध्ये तुटपुंजी शांतता निर्माण झाली. मंत्री राजाच्या कानात काहीतरी कुजबुजले आणि पूर्ववत आपल्या जागेवर येऊन उभे राहिले. राजाने समशेर बहादूरने म्हणजे राजाने म्हणजे समशेर बहादूरने भाषण देण्यास सुरुवात केली. प्रिय सभाजन हो, आपण आज सर्वांच्या हितासाठी महत्त्वाचा निर्णय घेणार आहोत. तरी सर्व काही सर्वांनी शांततेने नीट लक्षात घ्यावे. आपण आपल्या राज्याचे रक्षण करण्याच्या दृष्टीने राज्याच्या सीमेवर दोन संरक्षण मंत्री निवडणार आहोत. त्या दोघांनी आपल्या राज्यात कोणताही शत्रू येऊ न देण्याची काळजी घ्यावी. आपल्याला दोन मंत्र्यांची गरज आहे. म्हणून आता सभाजनांपैकी कोणीही चौघांनी सभामंचावर यावे. त्यातल्या दोघांची योग्य निवड केली जाईल.
थोड्याच वेळात जांबुवंत नावाचे अस्वल, मर्कटेश्वर माकड, मणी मांजरी आणि कालिया नाग मंचावर उपस्थित झाले. कालिया नाग व मर्कटेश्वर माकड मुळात व्यासपीठावर यायलाच तयार नव्हते, पण मणी व जांबुवंत दादाने त्यांना येण्यास भाग पाडले. ते सभामंचावर येताच समशेर बहादूरने सर्वांना बारकाईने निहाळले. ते सर्वच योग्य वाटले, पण मिठू मियांच्या सल्ल्यानुसार जांबुवंत आणि मणी या दोघांना सीमा संरक्षण मंत्री म्हणून घोषित करण्यात आले. एवढेच कार्य संपून सभा समाप्त करण्यात आली. मिठू मिया आणि समशेर बहादूर सभागृहात तिथेच बसून सभेमध्ये झालेल्या गोष्टी पुन्हा विचारात घेण्याचा प्रयत्न करत होते. समशेर बहादूरने मिठू मियांना विचारले, मिठू मिया, मला एक गोष्ट समजत नाही. त्या दोघांची मंचावर येण्याची धडपड पाहून उतावीळपणे त्यांना सीमा संरक्षण मंत्रीपद का सोपवलं? तुम्ही मणी व जांबुवंतलाच कसं योग्य ठरविलं? मिठू मियांनी करुण आवाजात उत्तर दिले, जांबुवंत आणि मणी यांनी जबरदस्तीने कालिया व मर्कटेश्वरला मंचावर उपस्थित केले. याचा अर्थ त्यांची या पदासाठी नियुक्ती आपण करावी अशी तीव्र इच्छा त्यांची होती. ती त्या दोघांच्यात कुठंच दिसत नव्हती. या पाठीमागं जांबुवंत व मणीचा काय हेतू आहे ते आपल्याला शोधून काढलं पाहिजे. त्यामुळे आपल्याला खरा शत्रू सापडू शकेल. राजाने पुन्हा प्रश्न केला, मग कालिया आणि मर्कटेश्वराला आपण गुप्तहेर म्हणून नेमले तर? मिठू यांनी उत्तर दिले, आपला विचार योग्यच वाटतो, जशी आपली इच्छा. असे म्हणून समाधानाने मिठू मिया व समशेर बहादूर यांनी आपले बोलणे संपविले. दुसरे दिवशी सकाळी चौघेजण आपल्या कामाला लागले, परंतु कालिया व मर्कटेश्वर गुप्तहेर म्हणून नेमले गेलेत हे त्या दोघांना बिलकुल माहीत नव्हते किंवा इतर प्रजेलाही म्हणजे इतर प्राण्यांनाही माहिती नव्हते. सर्वांचे काम अतिशय जोमाने चालले होते. असे पुष्कळ दिवस लोटले. एके दिवशी मर्कटेश्वर व कालियानाग हेरगिरी करत असताना त्यांना आढळले की आपल्या एका शत्रूशी मणी व जांबुवंत मिळते जुळते घेत आहेत. तो बलाढ्य ताकदवान दुसरा तिसरा कोणी नसून प्रत्यक्ष राजा गजेंद्र हत्ती होता. म्हणजे राजा गजेंद्राचं वैर होतं. मर्कटेश्वर व कालिया यांनी त्यांच्या शत्रूशी हात मिळवणी करण्यापाठीमागचे कारण शोधून काढले. राजा गजेंद्र समशेर बहादूरशी न लढता त्याच्या राज्यातील गुप्त बातम्या काढून समशेर बहादूरला धमक्या देऊन त्याचे राज्य हस्तगत करणार होता आणि त्यासाठी त्याने त्या दोन संरक्षण मंत्र्यांना गाठून त्यांना पैशाची म्हणजे त्यांच्या प्राण्यांच्या राज्यामध्ये जे पैशाच्या उलाढाली होतात आर्थिक, त्याची लालूच देऊन त्याला आपल्या बाजूनी करून घेतलं होतं.
ही सर्व बातमी दोघांनी ताबडतोब आपल्या राजाच्या कानावर घातली. राजाला कळून चुकले की केवळ धनाच्या लोभानेच आपल्या राज्यात अशांतता निर्माण झालेली आहे. समशेर बहादूरने मिठू मियांना बोलावून ताबडतोब जांबुवंत व मणी यांना पदच्युत केले, म्हणजे काढून टाकले कामावरून त्यांना. मिठू मियांचा अंदाज खरा ठरला होता. इकडे राजा गजेंद्रने समशेर बहादूरच्या राज्यातील गुप्त बातम्या न सांगितल्याबद्दल त्या दोघांना एक कवडीही दिलेली नव्हती. समशेर बहादूरने त्यांना मात्र फासावर लटकवले. गद्दारीबद्दल ही शिक्षा त्यांना योग्य होती. आपल्या जनतेने पुन्हा धनाचा लोभ उत्पन्न होऊन राज्याशी कोणीही फितुरीने वागू नये म्हणून त्या दोघांना फासावर लटकविण्यात आलेले होते. समशेर बहादूरने व मिठू मियाने त्याद्वारे जनतेत एक प्रकारची जागृतीच निर्माण केलेली होती. तर मुलांना कशी वाटली कथा? अभिप्रायामध्ये जरूर कळवा, कमेंट करा आणि ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.